आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 9, प्रेमगंगेचा प्रवास, याचा भाग 13वा. वैकुंठ पडवळ. वैकुंठ पडवळ हे वेंगुर्ल्याचे वैराग्यसंपन्न मुमुक्षू. हे ब्रह्मचारी असून 60 वर्षांच्या आसपास त्यांचं वय आहे. स्वातंत्र्य सैनिक म्हणून यांना सरकारी मदत मिळत आहे. बंधूंबरोबर पोटापुरता व्यवसाय करीत पट्टपूर्तीला श्री सत्यसाई बाबांच्या पवित्र वातावरणात 6 महिने राहून आले, परंतु मानसिक समाधान नव्हतं. 1966च्या सुमारास हे स्वामींकडे आले. पहिल्याच भेटीत ते भारावून गेले. नंतर एका वर्षानं त्यांना अनुग्रह मिळाला. त्यांच्या ठिकाणी निरलस सेवा, साधी राहणी, विनयशीलता हे गुण अगदी उत्कटपणाने दिसून येतात. स्वामींच्या प्रेरणेनं त्यांनी वेंगुर्ले इथं ज्ञानेश्वर मंदिर बांधलं असून तिथं दररोज विविध कार्यक्रम होत असतात. Sir Robert Allen, Longman Green आणि पेंग्विन ह्या इंग्लंडमधील प्रकाशन संस्थांचे प्रमुख सर रॉबर्ट ॲलन जानेवारी 1970मध्ये श्री स्वामीजींच्या दर्शनाला श्रीयुत माह पटवर्धन यांच्याबरोबर पावसला सपत्नीक आले होते. श्री स्वामींच्या एका भक्तानं इंग्लंडच्या पाहुण्यांना कोकणातील डोंगराच्या कुशीत लहान खेड्यात आणलं होतं. सर रॉबर्ट ॲलन आणि त्यांच्या पत्नी दर्शनासाठी खोलीत गेले, तर त्या उभयतांना भावावेग अनावर झाला. दोघांच्या डोळ्यातील प्रेमाश्रू स्वामीजींच्या पलंगावर पडत होते. आशीर्वाद, आशीर्वाद, श्री स्वामी सहज उद्गारले. श्री स्वामी चरणी अर्पण केलेली भावफुले स्वीकारण्यापूर्वीच श्री स्वामींनी त्यांच्यावर आशीर्वादाची बरसात केलेली होती. इंग्लंडच्या पाहुण्यांबरोबर श्री स्वामी इंग्रजीतून बोलत होते. श्री स्वामी त्यांना म्हणाले, सागर तो जैसा खेळतसे खेळ, होऊनी कल्लोळ आपणची. हा आशय रुजावा म्हणून सुवर्ण आणि का अलंकार नांदती साचार सुवर्णीच, किंवा चंद्र आणि चंद्रिका ही दोन राहती अभिन्नपणे जैसी, हा भाग शांतपणे समजावून सांगितला. या भेटीत श्री स्वामींनी सर रॉबर्ट ॲलन यांच्या पत्नींना भगवान रमण महर्षी यांची हू एम I ही इंग्रजी पुस्तिका प्रसाद भेट म्हणून दिली.
त्यातील संस्कृत शब्दांचं इंग्रजी भाषांतर करून दिलं होतं. श्री स्वामींच्या भेटीबाबत सर रॉबर्ट ॲलन यांनी असा अभिप्राय व्यक्त केला की श्री स्वामींच्या डोळ्यात मला येशू ख्रिस्ताची करुणा प्रतीत झाली आणि त्यांच्या हातात पुनरुत्थानात जगाचा उद्धार करणाऱ्या हातांचं सामर्थ्य भासलं. स्वामी स्वरूपानंद बंधनापलीकडील मुक्तात्मा आहेत अशी त्यांची खात्री पटली, कारण श्री स्वामी विधिविधानांच्या अवडंबरापासून पूर्णपणे अलिप्त होते याची पाहुण्यांना खात्री पटली. सर रॉबर्ट ॲलन यांच्या पत्नींना श्री स्वामीजींकडून मिळालेली प्रसाद भेट हा त्यांच्या जीवनातला अनमोल ठेवा वाटला. परदेशच्या पाहुण्यांच्या मनातील भावकुसुमांना गुरुकृपेचा सुगंध लाभला. पावसचे वारकरी सुरेश भावे, विजय लाखण आणि बाबा पाडळकर यांना स्वामींचे वारकरी म्हणावयास हरकत नाही. इतरही कदाचित कोणी असतील, परंतु मला ते ज्ञात नाहीत. सुरेश भावे आणि त्यांचे मित्र लाखण यांनी 1968मध्ये स्वामींकडे दर रविवारी दर्शनास जाण्याचं ठरवलं आणि त्याप्रमाणे सुरुवात केली. काही वेळा आजारपण किंवा कामानिमित्त मुंबई वगैरे ठिकाणी जावं लागलं तर त्यात खंड पडत असे. नाहीतर मोटार मिळो वा न मिळो, कितीही पाऊस असो, ही जोडी स्वामींकडे यायचीच. एके दिवशी अतिशय पावसामुळे गाड्या बंद पडत होत्या. त्या दिवशी सुरेश रत्नागिरी ते पावस 8-9 मैल पायीच गेले. त्यामुळे नेहमीपेक्षा खूपच उशीर झाला. 2 प्रहरी जेवणाच्या वेळेपर्यंत सुरेश न आल्यानं जय आणि विजय देसाई म्हणाले, आज सुरेश भावे येणार नाहीत. त्याचा कसला आलाय नियम? हे स्वामीजींनी आत ऐकलं. स्वामी म्हणाले, 12:30 वाजता येईल. मंडळी वाट पाहत राहिली आणि बरोबर 12:30 वाजता सुरेश भावे उपस्थित झाले. त्यांचा हा क्रम आजही सुरूच आहे. विजय लाखण त्यांच्या नोकरीनिमित्त मुंबईस गेल्यामुळे आता जाऊ शकत नाहीत. बाबा पाडळकर हे दर गुरुवारी जाणारे वारकरी आहेत. हे रत्नागिरी इथं स्थायिक झाल्यापासून सतत 6-7 वर्ष याप्रमाणे जात असतात. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.